माझ्या प्लॉटमध्ये कधी सुद्धा 15 mmच्या आत, 16 mmच्या आत मनी झालाच नाही. आता तुम्हाला हे पूर्ण प्लॉट दिसतोय, एका झाडावर माझं 20 ते 25 किलो माल आहे. आता लोड धरलोय मी, पूर्ण बंच किती सुद्धा हलवा, पूर्ण घड असं असं हलवलं तर सुद्धा एक सुद्धा मनी गळणार नाही. VSD 50-60 रुपये कधी बी सीझन असू दे, बिगर सीझन असू दे, 60-70 रुपये कमीत कमी एका किलोला 15-20 रुपये चढ असते.
चढ
का म्हणजे माल पण तसं दिसायला देखणा दिसतो, पॉईंट चांगला दिसतो आणि मार्केटमध्ये सुद्धा पूर्ण गेल्या गेल्या VSD म्हटलं का नाही आवर्जून माल घेतात. आमच्या शेतामध्ये खरेदी केलेला व्यापारी सचिनराव तुमच्याकडे VSD माल आलाय का म्हणून रोजचा मला फोन.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पुन्हा एकदा शेती संदर्भातला एक नवा विषय घेऊन मी तुमच्या समोर आलोय. खरं तर तुम्हाला आठवत असेल की मी गेल्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये एक द्राक्षाच्या संदर्भानं असा व्हिडिओ केला होता की त्या व्हिडिओमध्ये एका शेतकऱ्यानं आपली माणिक चमनची बाग सातत्यानं फेल जाते म्हटल्यावर ते माणिक चमनची बाग पूर्ण उकळून टाकण्याच्या ऐवजी ती मधून कट केली होती आणि त्या ठिकाणी VSDचं ड्राफ्टिंग केलं होतं आणि पहिल्याच वर्षा संदर्भानं आपण तो व्हिडिओ केला होता. मी आता त्याच बागेत उभा आहे आणि हा दुसऱ्या वर्षी मी तिथं बसून खरं तर व्हिडिओ करतोय. माणिक चमनच्या ग्राफ्टिंगच्या वर अशा पद्धतीने ही संपूर्ण बाग सेट केली आहे. आज तुम्ही सहज कुठेही बघितलं तर अतिशय भरगच्च अशा पद्धतीचा माल हा संपूर्ण या बागेमध्ये या शेतकऱ्याने आणलाय. अलीकडच्या काळामध्ये सातत्यानं द्राक्षाची शेती अडचणीत आहे अशा पद्धतीची चर्चा असताना बरेच शेतकरी ही द्राक्षे उपसून त्या जागेला काहीतरी दुसरं करू असं म्हणत असताना पाठीमागच्या 30-35 वर्ष हे धोंडमाळ कुटुंब त्या ठिकाणी द्राक्षेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतंय. अवघ्या वडिलोपार्जित 33 गुंठे जमिनीवरून जवळपास 140 एकर जमीन या भाऊभावांनी, वडील ह्या सगळ्यांच्या कष्टातून त्या ठिकाणी त्यांनी मिळवले आणि याच्यामध्ये द्राक्षीनं अतिशय मोलाची साथ दिली आहे. द्राक्ष शेती परवडती का असं म्हटल्यानंतर हे तुफान परवडती अशा पद्धतीचं उत्तर हे सचिनरावांचं मगाशी द्राक्ष बागेमध्ये फिरताना होतं. त्याच सचिनरावांच्या सोबत आपण आज या व्हिडिओमध्ये आहे. सचिनराव, पुन्हा एकदा महाराष्ट्र माझामध्ये स्वागत.
नमस्कार.
कारण गेल्या वर्षी आपण माणिक चिमनच्या वर तुम्ही केलेलं VSDचं ड्राफ्टिंग बघितलं होतं आणि अतिशय तगडा माल हा गेल्या वर्षीच खरं तर आपण बघितला होता आणि आज पुन्हा एकदा हे दुसरं वर्ष आहे. खरं तर यावेळेला बरंच काय काय बघायला मिळालं. म्हणजे हे बघितलं, तुमची ती काळी मैना, काळी मैनाच म्हणतात ना त्याला?
नाही, कृष्णा शरद.
कृष्णा शरद, हा ओके.
हा.
ती तशा पद्धतीची द्राक्ष बघितली. बराच द्राक्षीचा वेगवेगळ्या स्टेजच्या प्लॉट खरं तर आम्ही बघितले. व्हिज्युअलमध्ये तुम्हाला आमचे कॅमेरामन एडिटर दाखवतील. बरंच ही द्राक्षीचं क्षेत्र मोठं आहे. आता पाठीमागच्या 2 तासापासून आपण व्हिज्युअल आणि त्या शेतीतल्या गप्पा असा आपला संपूर्ण मगाशी तोडणीपाशी थांबलो आपण, तिथं सगळा संवाद सुरू आहे.
हो. हो. हो.
काय वाटतंय दुसरं वर्ष आहे ह्याचं आणि खरं तर हे तुमचं बघून अनेकांनी तुमच्याकडनं हे घेऊन जाऊन लागवड केली त्याची, ते यशस्वी झाले.
हो. हो.
तर तुमचा वैयक्तिक अनुभव काय, दुसऱ्या वर्षी माल काय म्हणतो?
आपल्याला सुद्धा पहिल्यापासून आम्ही द्राक्षे करत असताना आपल्याला पण द्राक्ष कष्ट कष्ट वाटायला लागलं होतं.
हम्म.
माणिकचमनला भाव मिळत नव्हता. व्यापारी आला का नाही, माल आला का नाही, व्यापारी बागेमध्ये यायला नको वाटत होतं.
<clears throat> हा.
व्हॅरायटी नवीन नवीन व्हॅरायटी वाढायला लागल्यामुळे SSN म्हणा, कृष्णा म्हणा, अनुष्का म्हणा, सगळ्या नवीन नवीन जात व्यापाऱ्यांनी मागा लागले. आपल्याला काय केलं आम्ही, माणिकचमन चुकीचं घातल्यामुळं आपण आता बाग काढून घालू या संदर्भात आम्ही एक प्रयोग करायचा म्हणून गेल्या वर्षी तुम्ही व्हिडिओमध्ये घातला होता.
हम्म.
आता दुसऱ्यांदा पीक आहे. आम्हाला एवढं माल निघतंय म्हणून आपल्याला पण वाटत नव्हतं. आता माझं झाडावर कमीत कमी 22 किलोच्या पुढचा माल, 25 किलोपर्यंत माल आपल्या झाडावर आता दुसऱ्या पिकाला भेटलेला आहे.
हम्म.
माल असा झालाय, माल कमीत कमी म्हटलं तर एवढा माल आम्हाला पण फुगतोय का नाही असं वाटत होतं.
हा हा हा.
लय जोरात माल फुगलाय. 16 mm, 17 mm, 18 mm मनीपर्यंत पूर्ण माल फुगलाय. लांबीसाठी म्हटलं तर एक बोटासारखा मनी लांबलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला आता VSD मध्ये आपल्याला लय म्हणजे लय खुश आहे.
हा हा हा.
म्हणजे आता आपल्याला लांबीसाठी पण टेन्शन नाही.
हा.
आपोआप लांबी झाडातून येत्या.
हम्म.
फुगवण पण आपल्याला मिळतंय का नाही, मिळतंय का नाही, आम्ही वर्षानुवर्ष त्याच्यावर प्रयोग केलं तरी पण आपल्याला चालू वर्षापासून आता तिसऱ्या चौथ्या वर्षापर्यंत आपल्याला फुगवणसाठी पण काय ऍडजस्ट म्हणजे ताप झाला नाही.
हम्म. हम्म,
आपल्याला मनी गळतंय, ड्रॉपिंग होतंय, मनी मोडतंय, मार्केटला पोहोचत नाही, हा सगळा विषय खोटा आहे.
हम्म, हम्म,
आपल्याला आमच्या शेतामध्ये खरेदी केलेला व्यापारी सचिनराव तुमच्याकडे VSD माल आलाय का म्हणून रोजचा मला फोन येतो.
हम्म. हा हा हा.
मार्केटमध्ये सचिन दोडमाळचा माल येऊ दे, म्हणजे दिल्लीला म्हणा, बांगलादेश म्हणा, दुबईला म्हणा, बाहेर देशाला सुद्धा आता सध्या पनीट फॉर्म्स पॅकिंग, कॅरेट पॅकिंग त्यांच्या त्यांच्या मार्केटनुसार त्यांनी सगळेजण आपल्याला मार्केटला भरघोस म्हणजे भरघोस आता VSD मागणी भरपूर चांगला भेटायला लागली.
<coughs> हम्म. हम्म. म्हणजे एका बाजूला माणिकचमन फेल म्हणून पूर्ण काढून टाकून जे शेतकऱ्याला अगदी सुरुवातीपासून काम करावं लागलं असतं ते वाचलं.
हो.
दुसऱ्या बाजूला काही न करता माल फुगतोय चांगला.
हो.
मालाचं सेटिंग साईज अतिशय चांगल्या पद्धतीने झाले, कारण तुम्ही बघता एकरी आता माझ्या वर जरी नुसतं थोडासा कॅमेरा वर फिरवला तर याच्या बघा, हे आता इथे दिसतंय बाई, याची लांबी बघा कशी आहे, वर घड बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीचा माल हा खरं तर शेतकऱ्यानं हिथं आणलाय.
हो.
आणि हे सगळं करताना जो प्रयोग यशस्वी झालाय त्याचा फायदा नुसता सचिनरावाने घेतला नाही, तर त्याचा फायदा अनेकांनी खरं तर त्या ठिकाणी करून घेतला. खरं तर सचिनराव थोडंसं अजून पुढे जात असताना हे जेव्हा लांब होतंय, मी बऱ्याच वेळा बघतोय की लांबवणीसाठी GS काय त्याची तुम्हाला माहित आहे, जे मला वाटतं GA मी बघितले त्याचं ते ही पॉईंट काढणं म्हणतात.
हा हा हो. हा
तुमच्याकडे सरास पॉईंट आहे, तर त्याला काय करता आपण?
हा.
काढला जातो का? काढताना त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक पडतो? काय पैसे वाचतात का शेतकऱ्याचे? काय होते यामध्ये?
हो हो, हे मी एक नंबर प्रश्न आहे. आपल्याला काय झालं, पहिल्या वर्षी आम्ही काय जुन्या झाडांना आपले जुने व्हरायटीला म्हणा त्या पद्धतीनं आम्ही पहिल्यांदा केलो. आम्हाला जरा ते चुकी जाणून झालं.
<clears throat> हम्म, हम्म.
झाडाचा पालानुसार शेंडानुसार नायट्रोजन प्रमाण जास्त असं आम्हाला झाडावर वाटलं. आम्ही जेचं प्रमाण कमी केलं, 40 ग्रॅम घालायच्या जागेत 30 ग्रॅम आम्ही कमी करून काय घेतलं, आम्हाला VSD वर चांगला फुगवण चांगला भेटलाय आणि माल काटोकीसारखं नुसता लांबणार नाही. फुगवणीला पण चांगला आम्हाला त्याचं ग्रोथ मिळाला. आणि जे आपल्याला जे जास्त वाढवून घ्यायचं ना कमी करून काय घेतलं आणि खर्च पण वाचला, फुगवण चांगला झाला, लस्टर चांगला झाला आणि टॉनिकचा विषयच नाही. पूर्ण प्लॉटवर आता तिसरा वर्ष चौथा वर्ष पीक आहे आपला, एक सुद्धा टॉनिकचा स्प्रे झाला नाही. आपोआप जेवर आम्ही आणि साधा ब्लोअरनं आम्ही व्यवस्थित स्प्रे सारखं बुडवून घेतल्यासारखं मोठं घन घालून ESS नाही आणि चिमा सुद्धा नाही. आपला साधा ड्रॅगन आम्ही स्प्रे घेऊन करून व्यवस्थित माल आणलेला आहे.
आता हे अजून थोडंसं अजून थोडं ह्यात डीपला जातोय, खर्चात फरक काय पडतो का? आता तुम्ही माणिकचमन आहे, आता वर बघितला तर कुठला तरी सुपर म्हणून कसला तरी तुमचा प्लॉट मी बघितला, तर त्याच्याने ह्याच्या खर्चात काय फरक पडतो का? कारण तुम्ही जीए ला खर्च कमी आला म्हणताय, फुगवणीला खर्च कमी आला म्हणताय.
मला VSDच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर सगळ्या व्हरायटीला 100 रुपये खर्च केला तर 40-60 रुपये खर्च केला तर आपला माल कंपल्सरी चांगल्या मार्केटला जायसारखा माल येतो.
बर, म्हणजे 40% खर्च कमी होतो.
हा.
कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे होतो, कसा होतो, त्याचं कसं गणित बसवताय तुम्ही?
आपल्याला बघा जे टॉनिक वगैरे लय पैसा खर्च होतो, मेन म्हणजे रासायनिक सुद्धा खर्च होतो. आम्ही जरा सलरीवर सुद्धा जरा भर आहे आपला, रासायनिक टाकणे पण कमी आहे आणि व्यवस्थित पाणी मेंटेन आणि शेंडा मेंटेन व्यवस्थित आम्ही जेचा स्प्रे केला का नाही व्यवस्थित आपोआप मिळेल. दुसरं काही आम्ही घेतले नाही ना प्लॉटवर. नुसतं आम्ही M45 copper आणि कीटकनाशक थोडा आणि फुगवणीसाठी थोडा थोडा आम्ही काय सलरीत घालतो त्याला गुळ आणि सलरीमध्ये घातलेला आयटम सगळं ते व्यवस्थित सलरी तेवढं आम्ही पोहोचवतो. व्यवस्थित आम्हाला माल आता व्यवस्थित यायला लागलाय, काही अडचण नाही. मनी ड्रॉप होणं नाही, मनी काय गळतंय, पॅकिंगसाठी दमतंय मोडतंय, काही विषय नाही. 15 mm पासून 16 mm, 17 mm, 18 mm पर्यंत आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये मनी आता सध्या पूर्ण प्लॉटमध्ये दिसतंय.
बर बर. आणि खरं तर थोडंसं प्रेक्षकांना सॉरी बरं का, सर्दी त्यामुळे खोकतोय मध्ये आधी, तर ते डिस्टर्ब होतं, त्याबद्दल मनापासून सॉरी. पण व्हिडिओ पण करायचा होता सचिन रावांसोबत, तब्येत पण थोडीशी बरी नव्हती, त्यामुळे त्या डिस्टर्बन्ससाठी थोडं समजून घ्या. पुढचा प्रश्न सचिन राव, बरेच जण फोन करते, तुम्ही मला सांगितलं की राव तुम्ही गेल्या वेळेला आमचा व्हिडिओ करून गेला, अनेक शेतकरी फोन करतात, येतात, चौकशी होते, सगळ्या गोष्टी होत्या त्या. आणि मग हे सगळं करताना बऱ्याच जणांना इच्छा आहे, जे द्राक्ष काढायला लागले त्यांनी तुमचे व्हिडिओ बघितले आणि मग त्यांनी त्यांची द्राक्ष मुळातून न काढता मधूनच ते तुम्ही कसं माणिकचमनवर VSDचं ग्राफ्टिंग केलं तसं त्यांनी केलं. आणि हे सगळं करताना बऱ्याच वेळा मग तो हंगाम नीट पकडणं गरजेचं आहे की कधी नेमकी त्यांनी त्यांची मूळ द्राक्षी कट करायची.
आणि तुमचं नेऊन VSDचं ग्राफ्टिंग करायचं. तर साधारण जर एखाद्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ बघितला किंवा जे तुमचा फोन येतात तुम्हाला त्यातून किंवा जे गाठीभेटी होतात तुमच्या प्लॉटवर, त्यांना तुम्ही काय सांगसाल की नेमका असा कुठला महिना आहे? कारण का तर हे कट करून तुमचं VSDचं ग्राफ्टिंग केल्यानंतर पुढे ती काडी तशी डेव्हलप पण व्हायला पाहिजे त्या सीझनसाठी किंवा बहारासाठी. तर त्याचं कसं नियोजन आहे, कधी करावी नेमकी काडी?
आता तुम्ही उन्हाळ्यामध्ये ग्राफ्टिंग करून झाड कापून तुम्ही झाड तयार करणे म्हणजे जानेवारीला तुमचं पहिला जुन्या व्हरायटीचा माल कापणी व्हायला पाहिजे. तिथून जानेवारी पहिल्या आठवड्यामध्ये झाड सेंटरमध्ये 3 फुटावर कापायला पाहिजे.
म्हणजे साधारण इथं आता हे महागच झाड आहे, इथं कुठं कापायला लागतंय?
हा, हिथं सेंटरमध्ये कापायला लागणार.
मग तुम्ही इथं कापलंय?
हा, हिथं कापलोय.
ओके.
हिथं कापल्यावर कमीत कमी 1.5 ते 2 महिना, जानेवारी फेब्रुवारी, फेब्रुवारी महिन्यात तुमचा हिथनं फुटवा निघून एक एवढासा तुमचा काडी तयार व्हायला पाहिजे. फेब्रुवारी तुम्ही 20-25 ला सुद्धा ग्राफ्टिंग घेतला का नाही, तुमचा वरला झाड तयार होतो, कंपल्सरी माल मिळतो. तुम्ही जानेवारी सोडून फेब्रुवारीला कापला तर तुमचं कष्टाचं काम आहे. पुढं वातावरण चांगला लागला काय विषय नाही, पावसाचं वातावरण लागला, काडी कमी झाली, काडी पिकवता नाही झाली म्हणजे माल मिळायची शक्यता कमी. ते सोडून एप्रिलमध्ये तुम्ही कराड चटणी घेतल्यावर ह्याचा दुसरा उपाय, एप्रिलमध्ये तुम्ही काडी सगळं पूर्ण कराड चटणी घेतल्यावर हिथं का तुमचा फुटवा येतो, हा फुटवा 2-3 ठेवून तुम्ही सप्टेंबरमध्ये ग्राफ्टिंग करून ही सुद्धा का माल घेऊन जानेवारी ती ग्राफ्टिंग ठेवून इथं कापून चढवला तर सुद्धा एक नंबर काम होईल,
हा, म्हणजे तो माल असताना चढवलं तर चालतंय.
चालतंय.
बर.
माल जानेवारीला हे माल काढून घ्यायचं, ग्राफ्टिंगचा काडी असतो त्याला कराड चटणी घ्यायचा, इथनं कापून टाकायचा आणि वर झाड चढवून घ्यायचं.
हा.
ते सुद्धा दोन ह्याच्यातलं दोन उपाय चांगले आहे आपल्याला. व्हरायटी तुम्ही पूर्ण झाड उपसून टाकून व्हरायटी बदलायला तुम्हाला किती कष्ट होत आहे ना, त्याच्यामधलं 20% सुद्धा खर्च नाही, कष्ट पण नाही.
हा हा हा.
पूर्ण शेतकऱ्याला व्हरायटी चेंज वरला वर करता कंपल्सरी येत नाही.
हम्म हम्म हम्म.
आपल्याला बऱ्यापैकी आता हे आपल्याला पण आता दुसरं पीक आहे म्हणताना आम्ही सांगू शकतो, आपल्याला पण पूर्ण 100% म्हणजे 100% पूर्ण झाड सक्सेस झालेलं आहे माझं.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
मग काय आता सक्सेसच्या वरच्या वर कलम घेतला तर काही अडचण नाही आपल्याला, आपलं मत असं आहे.
खरं तर मगाशी बोलता बोलता सांगितलं की वडिलांना फक्त 33 गुंठे जमीन होती, त्यातनं आता 140 एकरचा हा सगळा प्रवास आहे.
हो,
हा जो सगळा प्रवास आहे ह्यामध्ये द्राक्षाचा खूप मोठा वाटा आहे आणि खरं तर सगळेच द्राक्षीमुळे असं तुम्ही म्हणला.
हो, हो.
खरं तर हे सगळं होत असताना मला हा आवर्जून प्रश्न काय विचारायचा आहे याच्यामध्ये, यातनं फायदा काय होईल, पैसे किती, एकरी उत्पन्न किती, आपण नंतर बोलू.
हम्म. हम्म.
परंतु आजूबाजूच्या लोक द्राक्षेवर नाराज होत असताना द्राक्षेचा दर किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, व्यापारी, मार्केट, ह्या सगळ्यामुळं शेतकरी हतबल असताना खर्च भरमसाठ व्हायला लागलाय, हत्ती सांभाळावा तशा पद्धतीने ही पिकं सांभाळावी लागतात.
हम्म. हो. हम्म. हो.
त्यात ही गारपीट आली, अचानक कुठलं संकट आलं, काय वारं आलं किंवा काही झालं, नुकसान झालं की पुन्हा वर्षभर हे पीक सांभाळावं लागतं.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये एका बाजूला शेतकरी प्रचंड हतबल होत असताना हे तुमचं जे कुटुंब आहे ते मात्र आम्ही द्राक्षेच्या जीवावरच इतके श्रीमंत झालो म्हणतंय, त्या पाठीमागचं रहस्य काय आणि तो सगळा प्रवास कसा आहे?
आपल्याला बघा, पहिल्यापासून सुरुवातीपासून द्राक्ष करत असताना सुद्धा आपले रासायनिक वर भर कमी आणि टॉनिकच्या बाबतीत म्हटलं तर पर्सेंटेजवर काम आहे. आम्ही खर्च सुद्धा एकरी प्रमाणावर भरपूर खर्च कमी करतो आम्ही. का म्हणजे आता निम्म्यापेक्षा जास्त खर्च जर जास्त करायला लागलं तर द्राक्षी परवडतच नाही. कमीत कमी खर्चात कसं द्राक्षी येते त्यावर आम्ही जरा कंपल्सरी आणि रासायनिकवर भर कमी, टॉनिकवर भर कमी, तसलं प्रकारे कमी करून आम्ही शेतीवर जरा चांगल्या पद्धतीनं मॅनेजमेंटला लागलेलं आहे. सुरुवातीपासून सुद्धा आम्ही आमच्या वडिलांच्या 30-35 वर्षापूर्वीपासून 500 झाडापासून आमचं द्राक्ष चालू आहे. तेव्हा थॉम्सन व्हरायटी होता, ताश गणेश होता. चेंज चेंज कसं करत आलो तसं आम्हाला चांगलंच होत झालं. आता सुद्धा हा व्हरायटी आम्हाला VSD आपल्याला 2-4 वर्षात आमच्या प्लॉटवर असल्यावर तो आम्हाला भरपूर उत्पन्न मिळायला लागलं. खर्च पर्सेंटेजवर कमी, उत्पन्न डबल ट्रिपल पटीनं वाढ. आपल्याला शेतीसाठी आपल्याला हा व्हरायटी मिळाल्यापासून सुद्धा पैसा भरपूर आपल्याला वाचायला लागला. आम्हाला असं वाटलं की आता खर्च जरा कमीच करायला पाहिजे. का म्हणजे रोजचं एक प्रोडक्ट येतोय, त्याचा रिझल्ट आहे का नाही त्याचा पण विश्वास घेऊन काम करायला पाहिजे. कित्येक कंपनी आता पुढं पुढं चालले, त्याच्यात काय आहे काय नाही, आपण पूर्ण आपल्या त्याचं रिझल्ट घेतल्याशिवाय आम्ही एक कोणीतरी सांगितलं तर आम्ही हे तर अचानक 2-4 हजार रुपयाचा घातला, त्याचे रिझल्टच नाही. अशा प्रकारे आम्ही केलो का नाही भरपूर खर्च होतोय, माल तेवढा निघत नाही, माल व्यवस्थित जात नाही, पोचत नाही आपल्याला. आता आम्ही ती काही केलं नाही, नुसतं आपल्या काय थोडं थोडं काय पहिल्या जुने काय प्रोडक्ट आहे त्याच्यावर वापरून अगदी चांगल्या पद्धतीनं माल किती दिवस सुद्धा आपल्याला गाडीत जाऊ दे, बाहेर देशात जाऊ दे, काही रिपोर्ट नाही. माल जाऊन व्यवस्थित पूर्ण पोचून मार्केटमध्ये पूर्ण किती पण दिवस ठेवला तर सुद्धा असं झालंय म्हणून रिपोर्ट नाही आपल्याला. चांगल्या पद्धतीनं माल पोचलाय, काय अडचण नाही. बागवानचं तर वट अडचण नाही. माल तयार व्हायच्या अगोदर 8-10 दिवस बागवान आमच्या बागेत 2-3 वेळा येऊन जातात.
खरं तर तेच संदर्भ विचारणार आहे की मार्केटचं कसं आहे, याचं मार्केट रेट इतरांच्या तुलनेनं कसं आहे, ह्याला मागणी आहे का आणि ह्याचं काय होतं नेमकं, इथं जातो बाहेर जातो, कसं आहे ते गणित?
मला 2-3 वर्ष 4 वर्ष आता सुरुवात आहे. माझ्या प्लॉटमध्ये एक सुद्धा व्यापारी असं म्हणला नाही की तुमचा मनी पूर्ण मार्केटमध्ये जाऊस्तवर पूर्ण गड मनी झालाय म्हणून एक सुद्धा रिपोर्ट नाही. हे पहिला पॉईंट. आणि माल फुगत नाही म्हणून सगळ्याकडे रिपोर्ट आहे. माझ्या प्लॉटमध्ये कधी सुद्धा 15 mmच्या आत 16 mmच्या आत मनी झालाच नाही. आता तुम्हाला हे पूर्ण प्लॉट दिसतोय, एका झाडावर माझं 20 ते 25 किलो माल आहे. आता लोड धरलोय मी, पूर्ण लोड म्हणजे काय, आता झाड मोडासारखं माल धरलेला आहे. पण तरी सुद्धा तुम्हाला 16-17 प्लस आता तुम्हाला हे साईज मिळणार.
बरोबर.
17-18 प्लस तुम्हाला पूर्ण हे बंच सगळीकडे पूर्ण व्हिडिओ घ्या याच्यातलं पूर्ण बंच किती सुद्धा हलवा, पूर्ण जर घड असं असं हलवलं तर सुद्धा एक सुद्धा मनी गळणार नाही. पूर्ण असा आता पूर्ण आता 16-17 mm चा मनी तुम्हाला दिसेल. 17, 18, 16, 15च्या आत शुगर सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. चव सुद्धा तुम्हाला 4 महिन्याच्या अगोदर मिळणार.
हम्म, हम्म.
हे सुद्धा एक त्याच्यात प्लस पॉईंट आहे. आणि 4 महिन्याच्या अगोदर 4 महिन्या होस तर माल कटिंग येतो.
हम्म, हम्म, हम्म.
शुगर आणि कलर लस्टर चांगल्या पद्धतीने मिळतो.
हम्म, हम्म, हम्म. आता मला थोडंसं पुन्हा मूळ ह्याच्याकडे येतोय की साधारण ह्याचं नियोजन करत असताना, ह्या बागांचं नियोजन करत असताना तुम्ही म्हणला की आम्ही दोन पद्धती केल्यात. एक तर वाण तुम्ही VSD निवडलाय, तो तुम्ही बऱ्याच बागा डेव्हलप करताना तुमच्या माणिक चमनवर ग्राफ्टिंग करून मिळवल्या, तुमचं बघून तुम्हाला फोन करून अनेकांनी त्यांच्या त्यांच्या शेतात तशा पद्धतीचे प्रयोग केले. हे सगळ्या करता करता तुम्ही शेतीमधला खर्च कमी केला आणि त्यामुळे एकरी चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्हाला नफा मिळतोय. ह्या सगळ्यामध्ये आज या एकूण क्षेत्रावर किती द्राक्ष आहे, कुठकुठल्या पद्धतीचे वाण आहेत आणि हे सगळं होत असताना काय उत्पन्न घेतात सचिनराव, काय उत्पन्न घेतात द्राक्ष?
ह्या औंधा आपल्याला बघा गेल्या वर्षापेक्षा रेट पण औंधा चांगला आहे. एकरी आपलं सरासरी आता माल असलेला प्लॉट आमच्याकडं भरपूर, आमच्या प्लॉटवर तर भरपूर माल आहे. औंधा कितीतरी एक 7-8 एकर तेवढं नरम आहे. पूर्ण 50-60 एकर पूर्ण माल एका झाडावर 20-25 किलो 18च्या पुढं माल आहे. आता सरासरी किलोला 60, 70, 80, आता VSD ला कमीत कमी 101 रुपयापासून सुरुवात झालेला आहे.
हा हा
आता सुरुवातीला VSD कापणी झाली, नंतर सुपर कापणी झाली, आता कृष्णा कापणी चालू आहे. आता स्टेप बाय स्टेप आहे, 7-8 दिवस 7-8 दिवस कसं आपल्याला कामाचा काम आवरून पुढच्या प्लॉटमध्ये जाईल तसं आम्ही छाटणी करत गेलेलो आहे. आपल्याला बऱ्यापैकी सुरुवातीपासून रेट पण चांगलाच मिळाला आहे. आता आम्ही आता सुपरला सुद्धा 300च्या आसपास 4 किलोला 300 रुपयाचा आपलं चालूच आहे. आणि VSD 50-60 रुपये कधी बी सीझन असू दे, बिगर सीझन असू दे, 60-70 रुपये कमीत कमी एका किलोला 15-20 रुपये चढ असते.
चढ
का म्हणजे माल पण तसं दिसायला देखणा दिसतो, पॉईंट चांगला दिसतो आणि मार्केटमध्ये सुद्धा पूर्ण गेल्या गेल्या VSD म्हटलं का नाही आवर्जून माल घेतात. त्या पद्धतीने बागवानला पण आम्ही भरपूर बागवानला पण विचारलो VSDचा काय रिपोर्ट आहे, काय रिपोर्ट आहे. आम्ही बागवान आम्हाला बोलले, सचिनराव तुमच्या प्लॉटमध्ये काय आम्ही कटिंग केलंय ना, एक सुद्धा कॅरेटचा रिपोर्ट मनी झालाय म्हणून असा विषय नाही. रोजच्या रोज आपल्याला VSDचा मागणी आहे म्हणून सरळ बोलले त्यांनी.
खरं तर सचिनराव, तुम्हाला सगळ्या पद्धतीचा वाहनाचा अनुभव आहे. आता सध्या तुमच्याकडे बरेच वाहन आहेत.
हो.
हा रिड्राफ्टिंगचा वाहन आहे, माणिक चमनवर आपण VSD grafting गेल्या वर्षी केलेला.
मला सांगा, ह्याच्यामध्ये गळीचं काय आहे, म्हणजे गळीचं प्रमाण काय आहे?
गळकूज.
कुजव्यानं गळकूज म्हणतात त्याला, त्याचं कसं राहतं तो?
नाही नाही
कारण बऱ्याच असं वाणावर घातलं जातं की बरेच वाण हे गळकुजीला बळी पडतात किंवा काय, तर गळकूज होते कशामुळं, त्याला VSD कसं फाईट करते आणि मग पुढं दावणी भुरी ह्यासाठी कसं करता? यंदा जरा वातावरण तसं बरं आहे द्राक्षीला, पण तरी आलं तर सचिनरावांकडे एवढी मोठी द्राक्षी वेगळ्या पद्धतीचे काय नियोजन करतात सचिनराव? दोन्ही प्रश्नाची उत्तर.
नाही, बरोबर आहे. आता आपल्याला ही VSDचं पाला काय असतो ना, पाला मोठ्या प्रमाणात, पाला जाड भरपूर आहे. आपल्याला रोगाचं पण खपून घेत आहे. तेवढं मनासारखं रोग भराना प्लॉटवर बुरी म्हणा, दावणी म्हणा, असं वाढायच्या शक्यता आम्हाला तर कमीच जाणवले. 2-3 वर्षामध्ये रोगाना प्लॉट कुठं तर गेलंय म्हणून असं आमच्या प्लॉटमध्ये कमीच दिसलोय आपल्याला. सगळं आमच्याकडे सुपरमध्ये आहे आणि काळ्यामध्ये आहे. एखादे स्पॉट दिसतात, पण ह्याच्यावर आपल्याला काय जास्त रोगीचं प्रमाण जास्त आहे म्हणून काय समजून येत नाही. आणि एक म्हणजे गळकूजचा विषय. आपल्या प्लॉटमध्ये पूर्ण 4 वर्ष आता VSD सुरुवात आहे. गळकुजीनं प्लॉट पूर्ण मोकळा झालाय म्हणून नाही, ह्याच्या जोडीदार असलेला माणिकचमन सुपर कुजून गेलाय तरी सुद्धा ह्या प्लॉटमध्ये 50-60% माल राहिलेला आहे. झिरो पूर्ण ते कुजून गेलं तर सुद्धा 50-60% ह्याच्यात राहिलेला आहे. तरी पण सगळ्या व्हरायटीपेक्षा चांगलंच मला वाटलंय. थिनिंगचा विषय नाही, पूर्ण आपोआप नॅचरल थिनिंग केल्यासारखा तो शेंडा घेऊन नुसता शेप करून घेतो गडाचा. गळकुजीचा प्रमाण सुद्धा प्रमाण सोडून जास्त नाही आहे. पूर्ण प्लॉटमध्ये एक सुद्धा कुजीनं गेलंय म्हणून औंधा गेल्या वर्षी कधीच नाही आपल्याला. बऱ्यापैकी कोजगळचा काय विषय आहे, आम्हाला आढळला नाही, बऱ्यापैकी चांगला आहे असं वाटलंय आपल्याला.
खरं तर शेवट करत असताना पुन्हा एकदा पुन्हा तो प्रश्न विचारायचा आहे की रिग्राफ्टिंग करताना, कारण शेतकरी हा व्हिडिओ बघून पुन्हा रिग्राफ्टिंगला लागतील किंवा जे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, माणिकचमन इथं ह्यांनी रिग्राफ्टिंग केली होती किंवा कुठलीही वाण असं ज्याच्या जीवावर रिग्राफ्टिंग, आता मुळात तो प्रश्नाला कसं उत्तर मला तुमच्याकडून अपेक्षित आहे की मुळात कुठकुठल्या वाणांवर हे रिग्राफ्टिंग चालतं का सरसगडच चालतं, हा पहिला प्रश्न. आणि त्यानंतर रिग्राफ्टिंग करताना शेतकऱ्यांनी कुठकुठल्या पद्धतीची काळजी घेतली पाहिजे, हंगामाचं तर मगाशी तुम्ही सांगितलं.
हो. आता बघा, व्हरायटी म्हटलं तर सगळ्या व्हरायटीवर ग्राफ्टिंग चालतो. माझ्या मनावर सगळ्या व्हरायटीवर चालतो. सुपर असू दे, माणिकचमन असू दे, थॉम्सन असू दे, कोणताही जुनी झाड असला का ना, 5-6 वर्षाचा गोलसर झाड जुनी जायला नको, खोडकिडा लागलेला नसावा, चांगलं टवटवीत झाड असला का नाही, काय तुम्ही जानेवारीमध्ये बरोबर कापला का ना, 1.5-2 महिन्यात ग्राफ्टिंग करू शकता. आता तुम्ही जानेवारीमध्ये करायचं असेल तर पूर्ण फुटवा काढून घेणं तुमचं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही आता कराड चटणीमध्ये तुम्ही एप्रिलला ह्याचं काडी ठेवून घेऊन सप्टेंबरमध्ये ग्राफ्टिंग घेतला तर सुद्धा एक नंबर काम होईल. आता आता मी आता व्हिडिओ केल्यावर आता तुमचा टायमिंग निघून गेला म्हणून समजा, आता तुम्ही कशा तयारीला लागायला पाहिजे, कराड चटणीला हिथून हिथपर्यंत 2-3 काडी ठेवून घेऊन सप्टेंबर मध्ये ग्राफ्टिंग करून तुम्ही रेडी करून ठेवायला पाहिजे. माल निघाल्या निघाल्या इथं ग्राफ्टिंग केलेलं कट करून डायरेक्ट जानेवारीमध्ये तुम्ही झाड चढवू शकता.
हे एक उपाय आता सध्या तुमच्या डोळ्यांबरोबर आम्ही समजून दिलेला आहे.
कधी असं झालंय का की तुमचं बघून कोणी केलं आणि त्याचं ग्राफ्टिंग फेल झाले असं कधी?
नाही नाही नाही. आता माझ्याकडे बघून गेलेलं कित्येक शेतकरी म्हणजे भरपूर शेतकरी सक्सेस होऊन औंधा माल गेल्या वर्षी आमचा बघून गेलेला आहे, ह्या वर्षी माल.
<coughs> माल काढलेत.
हा, आणि आता ह्या वर्षी बघून गेलेलं झाडं कापल्यावर आता एवढं आता 15-20 दिवसात आता ग्राफ्टिंग घेण्याच्या टायमिंग मध्ये आहे.
हा, हा, हा.
तयार झालेलं आहे. आता कित्येक माणसं लेट झाल्यामुळे सुद्धा आता त्यांना करता येत नाही. आता मगाशी सांगितलेल्याप्रमाणे त्यांना करता येते.
त्यामुळे जर लागवड करायची असेल किंवा तुम्हाला जर रिग्राफ्टिंग करायची असेल का, तर हे म्हणतायत तसं माणिकचमन, सुपर सोना किंवा बाकीचे जे वाण आहेत त्या वाणांमधल्या अडचणी, बाकीची रोगराया किंवा त्याची बाजारातली मागणी, उपलब्धता, बाकीच्या बऱ्याच गोष्टीवरून जर तुम्ही विचार करत असाल की आपल्या प्लॉटमध्ये थोडंसं द्राक्षीमध्ये बदल करायचा आहे, तर तुम्ही सचिन रावांनी केलेला प्रयोग करू शकता. त्यांनी मग सांगितले कुठून ते कटिंग करायचं आणि त्या कटिंग करून म्हणजे तिथून तुम्ही जर ह्या VSDचं रिग्राफ्टिंग केलं, पुन्हा इथं इथूनच ग्राफ्ट करून काडी वाढवून चांगल्या पद्धतीचा भार पकडला, काडी चांगली डेव्हलप केली, तर निश्चितपणानं या VSDच्या वाणातून चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतंय. मी सलग दुसऱ्या वर्षी हा व्हिडिओ केला. मी परवा माझा फोन झाला सचिन रावाशी की यंदा कसा प्लॉट आहे म्हणून, आणि हार्वेस्टिंग चालू आहे म्हणले आणि एकदम सुपर प्लॉट आहे म्हणल्यानंतर मग म्हणलं हार्वेस्टिंग व्हायच्या आधी जाऊन पुन्हा एकदा दाखवूया, कारण ही खात्री शेतकऱ्याला देणं अतिशय गरजेचं आहे. मी गेल्या वेळेला सांगितलं होतं की माणिक चमनला ह्यांनी VSDचं ग्राफ्टिंग घेतलंय, पण ते पहिलं वर्ष. दुसऱ्या वर्षी नेमका हा प्लॉट कसा आहे म्हणून बघायला खरं तर मी आलो त्यावेळेला अक्षरशः सचिनराव सांगतात की 20 ते 25 किलोचा माल हा त्या ठिकाणी आहे. कुठल्याही पद्धतीचा जेला फार न खर्च करता, उलट तो 10 ग्रॅमनं कमी ठेवून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा पॉईंट तयार झालाय. थिनिंग न करता थोडासा शेप देऊन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं घड डेव्हलप केलाय. घड फुगलाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे घड कसाही तुम्ही जर बघितला, काही आपण व्हिज्युअल तुम्हाला दाखवू का, त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही पद्धतीचा मनी ड्रॉपिंगची समस्या याच्यामध्ये नाही. त्यामुळे निश्चितपणानं थोडासा खर्च कमी करून थोडेसे नवीन प्रयोग करून ही द्राक्ष शेती वाचवली जाऊ शकते. आपल्याला माहित आहे की सातत्याने द्राक्ष शेतीबद्दल नकारात्मकतेनं बोललं जातंय, निगेटिव्ह वातावरण आहे, परंतु इथं मात्र या संपूर्ण धोंडमाळे कुटुंबानं त्या ठिकाणी 33 गुंठ्यातून जवळपास 140 एकरापर्यंतचा प्रवास या द्राक्षाच्या जीवावरच केला आणि पाठीमागचे 3-4 वर्ष ह्या VSDच्या वाणातून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन ते घेत आहेत, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतायत. शेतकरी फोन केल्यानंतर त्यांना सांगतात हे कसं करायचं, काय करायचं, या संदर्भानं बऱ्याच गोष्टी त्यांच्या खरं तर चालू आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये हा आपलातून प्रवास करायचा असेल, हा आपलातून प्रयोग करायचा असेल, तर तुम्ही सचिन रावांचा नंबर मी व्हिडिओमध्ये देतोय, तिथं आवर्जून सचिन रावांना कॉल करून तुमच्या डोक्यात जर तसं काय प्लॅनिंग असेल तर ते तुम्ही पूर्ण करू शकता. परंतु तुर्तास तरी या बागेमध्ये मी बघतोय त्यावेळेला खरं तर 2 तास झालं मी बागा फिरतोय, वेगवेगळ्या शेतामध्ये गेलो, वेगवेगळे प्लॉट फिरत आलोय आणि ह्या संपूर्ण क्षेत्रामध्ये सचिनरावांनी द्राक्ष शेती अतिशय आपलातून आणली आहे. रासायनिकतेवर जोर कमी आहे आणि ऑर्गॅनिक आणि आपल्या गावाकडच्या पद्धतीने शेती, स्लरीचा वापर भरपूर, अशा पद्धतीनं द्राक्षाच्या उत्पादनातून दरवर्षी लाखो रुपयांचा नफा आणि हे सतत शेतीचा आकडा वाढत चाललाय. गेल्या वेळा मला सांगितलं तेव्हा आणखी कमी होता, त्यामध्ये वाढ झाली.
होय होय हो.
यावर्षी काही नवीन शेती घेऊन डेव्हलप करायचं चाललंय, अशा पद्धतीचं खरं सचिन मला सांगत होतो. त्यामुळं पिकाच्या जोरावर शेती घेणारा शेतकरी, अतिशय कष्टानं खरं तर शेतीच्या जीवावर शेती घेणारा शेतकरी बघितलं की अतिशय समाधान खरं तर सचिनराव वाटतं. पुन्हा एकदा खरं तर या वर्षी अशा पद्धतीनं आम्हाला व्हिडिओ करता आला त्याबद्दल तुमचं आभार आहेत आणि तुमचा नंबर देतोय खाली, शेतकऱ्याला डिटेल सांगा. आपण एका व्हिडिओमध्ये काही फार डिटेल गोष्टी घेऊ शकत नाही. मी इथं फारसं थोडंसं पाणी नियोजन किंवा खतं बाकी सगळ्या गोष्टींबद्दल फार बोललेलो नाहीये, परंतु नक्की एक दुसरा व्हिडिओ मी या संदर्भानं करेन की ह्या संदर्भात सगळ्यामध्ये याचं नियोजन, परंतु ते जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे आणि द्राक्ष शेतकरी हा तज्ज्ञच असतो, कारण त्यानं इतकी औषधं इतक्या झटाझोंबा त्याने घेतलेले असतात. त्यामुळे द्राक्ष शेतकऱ्याला हे इतकं सांगावं असं नाही, परंतु त्यातली त्याची वाणाची निवड आणि जर पुन्हा दुरुस्ती करायची असेल तर ग्राफ्टिंगची पद्धत, ह्या दोनच विषयासाठी खरं तर मी तुमच्यासोबत आज बसलो. आपण वेळ दिलात त्याबद्दल अगदी मनापासून आभार.
नाही नाही.